आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे प्रचारासाठी सिंधुदुर्गला आले तेव्हा येताना हेलिकॉप्टरमधून नोटांच्या बॅगा घेऊन आले, असा जो माजी आमदार वैभव नाईक यांनी आरोप केला आहे तो बिनबुडाचा आणि निराधार असल्याचा पलटवार पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केला आहे.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज निवडणुकीचा दिवस आहे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला काल सिंधुदुर्गामध्ये माजी आमदार वैभव नाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि फार मोठा एक शोध लावला. माननीय एकनाथ शिंदेसाहेब मालवणमध्ये येताना, हेलिकॉप्टरमधनं येताना ज्या कपड्याच्या बॅगा काढल्या त्याच्यामध्ये पैसे होते, अशा पद्धतीचा एक बालिश आरोप काल वैभव नाईकांनी केलेला आहे. पहिली गोष्ट, वैभव नाईकांच्या एका म्हणण्यामध्ये तथ्य आहे की त्या बॅगा नक्की होत्या, पण एकनाथ शिंदेसाहेब सलग 8-8 दिवस घरी न जाता ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष मोठा केला आहे त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये फिरतायत, ही वैभव नाईक साहेबांना सवयच नसणार. कारण वैभव नाईक त्यांचे नेते 2 तासासाठी पर्यटनासाठी सभा म्हणून येतात आणि निघून जातात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कपड्याची बॅग असणं हे अभिप्रेतच नाही. परंतु एखाद्या मोठ्या नेत्यावर आरोप केल्यानंतर आपण मोठं होतो ही कदाचित वैभव नाईकांची भूमिका असावी आणि त्यांच्या नेत्यांना त्यांना खुश ठेवायचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर UBTचे पक्षप्रमुख त्यांना 100 मार्क्स देतील असा कदाचित त्यांचा गैरसमज असावा आणि त्या भूमिकेतनं कालची नैराश्यातनं वैभव नाईकांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी कालच तुम्हाला संध्याकाळी असं सांगितलं की महाराष्ट्रामधले एकनाथ शिंदे साहेब हे 53 सभा करणारे एकमेव नेते आहेत. 2 ते 3 रोड शो त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळं हा प्रवास करत असताना काही ठिकाणी मुक्काम करावा लागतो, काही ठिकाणी 7-7 8-8 सभा असल्यामुळं मुक्कामाला जात असताना आपल्याला देखील माहिती आहे कपडे न्यावेच लागतात, कपडे काय आपण टांगून नेऊ शकत नाही. पण वैभव नाईकांनी काल जो एक शोध लावला आहे की त्या बॅगेमध्ये पैसे होते, शिंदेसाहेब पैसे घेऊन आले, पण वैभव नाईक हे विसरले की ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती सिंधुदुर्गावर आली होती त्यावेळी वैभव नाईकांच्या मतदारसंघामध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक घरांना छत निर्माण करून दिलं होतं.
माजी आमदार वैभव नाईक आणि त्यांच्या नेत्यांना फिरायची सोय नसल्यामुळे त्यांनी असे आरोप केले आहेत, अशी टीका महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली की आपले आका म्हणजेच उद्धव ठाकरे खुश होतील आणि याच भावनेतून माजी आमदार वैभव नाईक यांनी टीका केली आहे, असे मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले आणि वैभव नाईक यांना उपकाराची विसर पडली आहे, मात्र सांगायला ते विसरले नाहीत.
आणि ते घरांवरचं छत नव्हतं, तर वैभव नाईक यांची पॉलिटिकल जी काही व्यक्तिमत्व आहे ते तसंच राहावं हा केलेला एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न होता. वैभव नाईकांवर कुठेही नैसर्गिक आपत्तीमध्ये फिरले नाहीत किंवा लोकांना मदत केली नाही अशा पद्धतीचा आक्षेप येऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जीव तोडून वैभव नाईकांसाठी देखील त्यावेळी मदत केलेली होती. पण काही लोक हे विसरतात, हे कोकणाचं दुर्दैव आहे. आणि ज्या नेत्यानं स्वतःचं व्यक्तिमत्व टिकवण्यासाठी वैभव नाईकांना मदत केली त्या नेत्यावर आज अशा पद्धतीचं कोणतरी बोलतंय म्हणून हीन दर्जाचे आरोप करणं याच्यामध्ये प्रचंड राजकीय अपरिपक्वता वैभव नाईकांची समोर आलेली आहे. जो नेता 8-8 दिवस फिरतो, प्रचारामध्ये व्यस्त असतो, त्याच्याच कपड्याच्या बॅगा त्याच्याबरोबर असू शकतात. जे नेते घरातनं बाहेरच पडत नाहीत त्यांना बॅग घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माणच होत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की शिंदे साहेबांकडे एवढे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं त्यांना कुठेही पैशाची आवश्यकता नाही, पैसे वाटण्याची आवश्यकता नाही. कार्यकर्ते हेच त्यांचे पैसे आहेत, कार्यकर्ते हीच त्यांची ताकद आहे. कार्यकर्ते जे त्यांच्यावर प्रेम करतात ते आज निवडणुकीला भारावून त्यांच्यासाठी काम करतायत. आणि मालवण नगरपालिकेमध्ये वैभव नाईकांचं पॅनल हे 3 नंबरला जाणार आहे, म्हणून ह्या सगळ्या नैराश्यातनं केलेला आरोप आहे. याचा मी जाहीरपणानं निषेध करतो आणि वैभवजींना एक विनंती करतो की राजकारण होतच असतं. काल मी माझ्या भाषणात देखील रत्नागिरीमध्ये सांगितलं आहे, पण विरोधात असताना देखील जी लोकं आपल्याला मदत करतात त्याची कुठेतरी जाण आपल्या हृदयाच्या कुठच्या तरी छोट्याशा कोपऱ्यामध्ये असली पाहिजे. ही एक मित्र म्हणून त्यांना माझी विनंती आहे. राजकारण हे होतच राहतं आणि वैभव नाईक आमच्यासोबत आले नाहीत याचा कधीही राग एकनाथ शिंदे साहेबांनी मनात न ठेवता त्यांना पाहिजे त्या पद्धतीची मदत विकासाच्या कामातनं ही केलेली आहे. त्याच्यामुळे वैभव नाईकांनी थोडं मागचा विचार करून बोललं असतं तर बरं झालं असतं, पण त्या बिचारांचा पण नाईलाज आहे. त्यांच्या UBTच्या पक्षप्रमुखांना खुश करण्यासाठी मी एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात नाही हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं हे क्रमप्राप्त आहे. पण आपण कोणावर टीका करतोय याचं थोडं भान असलं पाहिजे. ज्यांना आपल्याला मदत केली, जो आपल्या वाईट प्रसंगाच्या वेळी उभा राहिला आहे, त्याच्याबद्दल नक्कीच आपल्या कुठेतरी मनामध्ये आदर असला पाहिजे, हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे. आणि वैभव नाईकांनी जे आरोप केलेले आहेत ते धादांत खोटे आहेत. आमचा नेता म्हणजेच आमचे एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रामध्ये फिरतात त्यावेळी अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागतं. यासाठी कदाचित UBTच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळं वैभव नाईकांनी असं वक्तव्य केलं असेल, पण वैभव नाईकांना हे बोलण्याचा अधिकार नाही. वैभव नाईकांनी पराभव स्वीकारल्यानंतर जे काय मालवणमध्ये संपर्क ठेवायचा होता तो न ठेवल्यामुळे ते पराभवाला सामोरं जाणार आहेत आणि त्याचं खापर कोणावर तरी फोडलं पाहिजे म्हणून ज्या शिंदे साहेबांच्या कपड्याच्या बॅगा होत्या त्या पैशाच्या बॅगा होत्या हे सांगून TRP मिळवण्याचा आणि ब्रेकिंग देण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
लोकसभा विधानसभा निवडणुकीपेक्षा नगर परिषदा आणि
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.